रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंबप फाटा येथे चारचाकीला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही. अंबप फाटा येथे गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एका चारचाकी वाहनाला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत स्विफ्ट कार पूर्णतः जळून खाक झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
याबाबत अधिक माहिती अशी की वाळवा तालुक्यातील लाडेगाव येथील सत्यजित संजय पाटील हे आपल्या स्विफ्ट गाडीने आपल्या साडू व मेहुणीसह कामेरी येथून कोल्हापूर येथे दीपावलीच्या खरेदीसाठी आले होते. खरेदी करून घरी परत येत असताना अंबप फाटा येथे रात्री 12च्या सुमारास गाडी आली असता त्यांच्या वाहनाला अचानक आग लागली. ही आग वाहनाच्या इंजिनमधून लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रसंगावधान राखत सत्यजित पाटील व त्यांच्यासोबत असलेले सर्वजण तात्काळ गाडीतून बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. काही क्षणातच गाडीने पेट घेतला आणि संपूर्ण वाहन जळून खाक झालं. घटनास्थळावर परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. दरम्यान वडगाव नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाचे ड्रायव्हर संजय नायकवडी, फायरमन वैभव शिंदे, रोहन पोवार, अंकुश कदम यांनी तातडीनं घटनास्थळी दखल घेऊन आग आटोक्यात आणली. त्यांच्या सतर्कतेमुळे आग आसपास पसरली नाही. या घटनेने वाहनधारकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं असून वाहनांची नियमित तपासणी व देखभाल करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. स्थानिक पोलीस व अग्निशमक विभागाने आग लागण्यामागील कारण तपास करून स्थानिक पोलीस व अग्निशमक विभागाने आग लागण्यामागील कारणाचा तपास सुरू केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.